पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे? तर पर्याय बघा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा. तर याचं उत्तर आहे बघा गडचिरोली, गडचिरोली. 2 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात काळी मातीची रेगूर आढळते? पर्याय बघा, गोदावरी, दुसरा पर्याय तापी, तिसरा कृष्णा, चौथा भीमा. तर उत्तर बघा तापी आहे, तापी नदीच्या खोऱ्यात. 3 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या थंड हवेच्या ठिकाणाला मिनी काश्मीर असे म्हणतात? पर्याय क्रमांक 1 महाबळेश्वर, पर्याय क्रमांक 2 माथेरान, पर्याय क्रमांक 3 लोणावळा, पर्याय क्रमांक 4 पाचगणी. तर याचं उत्तर बघा माथेरान, माथेरान. याचं उत्तर आहे माथेरान. चौथा नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या पर्वतरांगेला पश्चिम घाटाचा भाग म्हणून युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला आहे? पर्याय 1 सातपुडा, पर्याय 2 सह्याद्री, पर्याय 3 विंध्य, पर्याय 4 अजिंठा पर्वतरांगा. तर याचं उत्तर बघा सह्याद्री. सह्याद्री या पर्वतरांगेला पश्चिम घाटाचा भाग म्हणून युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ दर्जा दिला आहे. 5 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे? पर्याय क्रमांक 1 बुलढाणा, पर्याय क्रमांक 2 अकोला, पर्याय क्रमांक 3 अमरावती, पर्याय क्रमांक 4 वाशिम. तर याचं उत्तर बघा बुलढाणा. बुलढाण्यामध्ये एक खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. सहावा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर उजनी धरण बांधले आहे? पर्याय A Godavari, B Bhima, C Krishna, D Tapi. त्याचं उत्तर बघा भीमा नदीवर, भीमा नदीवर उजनी धरण बांधले आहे. 7 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या भागात कोकण रेल्वे धावते? पर्याय A Vidarbha, B Marathwada, C Konkan, D Paschim Maharashtra. त्याचं उत्तर बघा कोकण. कोकणमध्ये कोकण रेल्वे धावते. 8 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला द्राक्षाचे आगार असे म्हणतात? पर्याय ए सांगली, पर्याय बी नाशिक. त्याचं उत्तर आहे नाशिक. नाशिकला द्राक्षाचे आगार असे म्हणतात. 9 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला एलिफंटा लेणी आहे? पर्याय क्रमांक A Mumbai, B Thane, C Raigad, D Palghar. तर एलिफंटा लेणी आहे मुंबईमध्ये, मुंबईमध्ये. उत्तर आहे मुंबई.
10 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे? पर्याय ए कोकण, पर्याय बी पुणे, सी नाशिक, डी अमरावती. त्याचं उत्तर आहे ए, पर्याय ए कोकण सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे. 11 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात? पर्याय A Godavari, B Krishna, C Koyna, D Panchganga. त्याचं उत्तर आहे कृष्णा, बी पर्याय. 12 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे? पर्याय A Amravati, B Chandrapur, C Gadchiroli, D Bhandara. त्याचं उत्तर आहे अमरावती. अमरावतीमध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. 13 नंबरचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला सांस्कृतिक राजधानी असे म्हणतात? पर्याय A Pune, B Mumbai, C Nagpur, D Kolhapur. तर उत्तर आहे बी, सॉरी, उत्तर आहे ए पुणे सांस्कृतिक राजधानी. 14 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो? पर्याय ए रत्नागिरी, पर्याय बी सिंधुदुर्ग, पर्याय सी रायगड, डी कोल्हापूर. तर सर्वात जास्त पाऊस पडतो महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये, पर्याय बी. 15 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर मुळशी धरण आहे? पर्याय A Mula, B Pavana, C Mutha, D Indrayani. उत्तर आहे ए मुळा. मुळा या नदीवर मुळशी धरण आहे. 16 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला हळदीचे आगार असे म्हणतात? पर्याय A Sangli, B Satara, C Kolhapur, D Solapur. याचं उत्तर आहे ए सांगली. सांगलीला हळदीचे आगार असे संबोधतात. समोरील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला महाराष्ट्राचे गेटवे ऑफ टायगर असे म्हणतात? महाराष्ट्राचे गेटवे ऑफ टायगर असे म्हणतात. पर्याय Tadoba Andhari, B Sanjay Gandhi, C Melghat, D Pench. याचं उत्तर बघा, ताडोबा अंधारी याला गेटवे ऑफ टायगर असे म्हणतात.
महाराष्ट्रातील कोणत्या शहराला वरसगाव धरण आहे? पर्याय A Pune, B Satara, C Sangli, D Kolhapur. याचं उत्तर बघा पुण्यामध्ये आहे. पुणे, वरसगाव धरण पुणे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात खानदेश हा प्रदेश आहे? खानदेश हा प्रदेश आहे. पर्याय A Godavari, B Tapi, C Krishna, D Bhima. उत्तर बघा बी तापी. तापी या नदीच्या खोऱ्यात खानदेश हा प्रदेश आहे. समोरचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे? पर्याय A Sangli, B Kolhapur, C Satara, D Pune. याचं उत्तर बघा बी कोल्हापूर. चांदोली राष्ट्रीय उद्यान कोल्हापूरमध्ये आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला पेशनर्स पॅराडाईज असे म्हणतात? पेशनर्स पॅराडाईज असे म्हणतात. पर्याय A Pune, B Nashik, C Nagpur, D Aurangabad, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. तर याचं उत्तर बघा ए पुणे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे? पर्याय A Gondia, B Bhandara, C Chandrapur, D Gadchiroli. याचं उत्तर आहे ए गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे. महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर टिल्लारी धरण आहे? पर्याय A Tillari, B Panchganga, C Krishna, D Koyna. तर याचं उत्तर बघा ए, ऑप्शन ए टिल्लारी. 24 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात लाल माती आढळते? पर्याय A Konkan, B Vidarbha, C Marathwada, D Paschim Maharashtra. उत्तर आहे कोकण. पर्याय ए कोकण, लाल माती आढळते. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रातील दक्षिणेला कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणते राज्य आहे? पर्याय A Gujarat, B Madhya Pradesh, C Karnataka, D Goa. तर उत्तर आहे सी कर्नाटक.